Ajinkya Maharashtra news चॅनलच्या खुल्या व्यासपीठमध्ये ताई आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर सुचेता सचिन भालेराव.
आपण प्रभाग क्रमांक अडतीस ह्याच्यामध्ये इच्छुक उमेदवार आहात. भाजप या पक्षाने आपल्याला जर संधी दिली तर आपण काय करू इच्छिता?
अ, मी प्रभाग क्रमांक अडोतीस मधनं नक्कीच इच्छुक आहे. जर मला माझ्या भारतीय जनता पार्टीने संधी दिली तर सर्वात प्रथम आमच्या पक्षाचं जे आहे राष्ट्रप्रथम, त्याप्रमाणे मी माझा प्रभाग प्रथम स्थान प्रभागाला राहील. माझ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा होईल, कारण मी रोज इथे जेव्हा कार्य करत असते त्यावेळेस मला जाणवतं की या ठिकाणी शैक्षणिक, आरोग्य, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन या सगळ्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि मला माझ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करायला नक्की आवडेल.
महिला सबलीकरणासंदर्भात आपलं काय धोरण आहे ताई?
अ, या ठिकाणी कार्य करत असताना मला असं जाणवलं की इथे असणारा जो वर्ग आहे त्यांना रोजगार मिळणं हे खूप गरजेचं आहे. प्रत्येक महिला जर स्वतःच्या पायावर उभी राहिली तरच ती उद्याचा, जर आपण आपलं घर सांभाळू शकलो तरच आपण आपला देश सांभाळू शकतो, राज्य सांभाळू शकतो. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत माझ्या प्रभागातील प्रत्येक महिलेच्या घरामध्ये तिचा स्वतःचा रोजगार मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणचा प्रभागाचा आर्थिक स्तर उंचावणार नाही. त्यांच्या मुलांचं जर शिक्षण करायचं असेल तर त्या ठिकाणी त्या आईला सक्षम बनणं गरजेचं आहे. आणि मी सगळ्यात पहिलं माझ्या महिलांसाठी प्रत्येक महिलेला रोजगार कसा मिळेल, त्यांना घरी बसून मला काय कार्य देता येईल, आणि हे फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. कारण जर आज केंद्रामध्ये राज्यामध्ये जर आमची सत्ता आहे आणि तोच जर ह्या प्रभागाला जर भारतीय जनता पार्टीचं संधी मिळाली तर भारतीय जनता पार्टी ह्या प्रभागाचं नक्कीच सोनं करेल. फक्त एकदा जरी भारतीय जनता पार्टीला ह्या प्रभागामध्ये संधी मिळाली तर खरोखरच ह्या प्रभागाचा सर्वांगीण विकास नक्की म्हणजे नक्की होईल.
Ajinkya Maharashtra news प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.